आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
Kolhapur शहरात ट्रॉफिकची समस्या दिवसेंदिवस वाढतच आहे, तर बेशिस्त पार्किंगमुळे ही समस्या जोर धरू लागली आहे. Live Marathi team C B S stand रस्त्यावरील पारिख पूल येथे जात असताना नो एंट्रीच्या बोर्डच्या इथे चारचाकी गाड्यांची पार्किंग केल्याचे दिसून आले. तसेच या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस देखील कोणतीही कारवाई करताना आढळून आले नाहीत. या बेशिस्त पार्किंगमुळे या ठिकाणी वाहनाच्या रांगाच रांगा लागल्या होत्या, तर वाहनांच्या विरुद्ध बाजूने सुसाट वेगाने वाहनधारक बेशिस्तपणे वाहन चालवत होते. त्यामुळे चारचाकी वाहनधारकांना कसरत करत पुढे जावे लागत होते. वास्तविक पाहता संपूर्ण kolhapur शहरात अशा पद्धतीची बेशिस्त वाहनधारक वाहन येत असल्यामुळे या ठिकाणी ट्रॅफिक जाम होत आहे. तर यावर आता वाहतूक पोलीस प्रशासनाकडून कारवाई करणे अत्यंत गरजेचे झाले आहे. तर वाहनधारकांनीही नियमांचे पालन करत आपली वाहने पार्क करावीत अशी मागणी जोर धरू लागली आहे. Bureau office, live Marathi.